मराठा आरक्षणासाठी manoj jarange patil यांचं मराठा आरक्षणासाठी आंतरवाली सराटी ते मुंबई असा हा प्रवास सुरू आहे. मात्र आपण जर पाहिलं गेलं तर आज मावळ तालुक्यामध्ये हे भगवं वादळ धडकणार आहे. या भगव्या वादळासाठी आता संपूर्ण मावळ तालुका सज्ज झालेला आहे. मावळ तालुक्यातील अनेक माय भगिनींनी या संपूर्ण मराठा समाजाच्या योद्ध्यांसाठी आपल्या घरातील शिदोरी आणलेली. या शिदोरीमधील शेंगदाण्याची चटणी असेल, भाकर असेल, पिठलं असेल किंवा अन्य वस्तू ज्या खराब न होणार आहे अशा वस्तू या संपूर्ण या माय भगिनींनी स्वतःच्या हाताने बनवलेले आहेत. आणि आपण जर पाहायला गेलं तर या संपूर्ण आता हे जे मराठा योद्धे आता या मावळ तालुक्यामध्ये येणार आहे, या मराठा योद्ध्यांसाठी या संपूर्ण भगिनींनी या भाकरी आणलेल्या आहेत. आता ही शिदोरी खाऊन हे संपूर्ण मराठी योद्धे मुंबईच्या दिशेने जाणार आहे. आता आपल्यासोबत काही माय भगिनी आहेत, आपण त्यांची चर्चा करणार. ताई, कशा पद्धतीने या संपूर्ण शिदोरी आणलेल्या आहेत?
माननीय जरांगे पाटलांना आमच्या सर्व मावळ तालुक्यातील सर्व महिलांचा पाठिंबा आहे आणि त्या सर्व मराठा बांधवांसाठी आम्ही सर्व मावळ तालुक्यातल्या महिलांनी मिळून शिदोरी तयार केलेली आहे आणि ही शिदोरी खाऊन ही सर्व लोक पुढे आंदोलनासाठी जातील आणि जे की आमच्यासाठी आणि आमच्या सर्व भावी पिढीसाठी खूप उपयोगी ठरेल.
शिदोरीमध्ये काय काय आहे?
शिदोरीमध्ये चपाती आहे, भाकरी आहे, शेंगदाण्याची चटणी, कुणी भाजी दिलेली आहे, कुणी उसळ दिलेली आहे, लोणचं वगैरे अशा पद्धतीची शिदोरी दिलेली आहे सर्वांनी.
आता मावळ तालुक्यातून एकूण किती घरातून हे संपूर्ण शिदोरी आलेले आहे?
ते तर मोजता येणार नाही, असंख्य प्रमाणामध्ये आहे. ते सर्व महिलांचा, सर्व कुटुंबियांचा पाठिंबा आहे.
manoj jarange पाटलांसाठी तुम्ही कशा पद्धतीने ही संपूर्ण तयारी केलेली आहे?
आज आमच्या मावळ तालुक्यामध्ये आज manoj jarange patil हे संघर्ष योद्धा, आज त्यांचा आज मावळ तालुक्याच्या वतीने सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. मावळ तालुक्याच्या वतीने कमीत कमी 50 लाख लोकांची आम्ही सोय या ठिकाणी केलेली आहे. त्यांना चटणी, भाकरी, पाण्याची बॉटल असेल, विविध प्रकारच्या भाज्या असतील आणि त्याचबरोबर बिस्किटं असतील, ही अशी जवळजवळ 50 ते 60 लोकांची आम्ही आज 50-60 लाख लोकांची आमच्या मावळ तालुक्यामध्ये आम्ही सोय केलेली आहे आणि सर्व मावळवासियांच्या वतीनं आम्ही manoj jarange patil या ठिकाणी सहर्ष स्वागत करत आहोत.
मावळ तालुका म्हटलं तर छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे पण पाऊल या ठिकाणी लागले. मात्र त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीतून manoj jarange patil हे मराठा समाजाच्या आरक्षणासाठी निघाले. कसं पाहता याकडे?
आज या ठिकाणी manoj jarange patil यांनी आंतरवली सराटी यज्ञ मुंबईसाठी जो पाययात्रा काढलेली आहे, या ठिकाणी मला सांगण्यात आनंद होत आहे की गेल्या 3 ते 4 महिन्यापूर्वी आमच्या सोमाटणे गावातील आमचे नरेंद्र बंटीदादा असतील यांनी सोमाटण्यापासून तर मंत्रालयापर्यंत गेल्या 3-4 महिन्यापूर्वीच चालत जाऊन, सोमाटण्यातून मंत्रालयापर्यंत चालत जाऊन मराठ्यांना आरक्षण मिळावं यासाठी एक लेखी निवेदन दिलं होतं. ते त्यावेळेस यांनी साहेबांनी या ठिकाणी यांचं आंदोलन चालू होतं आंतरवली सराटीमध्ये, तरीही सरकारने कोणतीही दखल घेतली नाही. परंतु आज आंतरवली सराटीमधनं ज्या वेळेस आमचे jarange patil सोमाटण्यातून म्हणजेच मावळातून म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी जिथनं मावळ्यांना बरोबर घेऊन लढाई केली अशा ठिकाणातून ते जात असताना आम्हाला आनंद आहे. आणि आज त्यांचं स्वागत करण्यासाठी पूर्ण पवन मावळ परिसर आज सोमाटण्यामध्ये लोटलेला आहे. या ठिकाणी पवन मावळातील प्रत्येक गावातून, गावातील प्रत्येक घरातून आज ज्याला वाटेल त्या त्या पद्धतीने जो काही शिदोरी घेऊन आला, कोणी भाकरीच्या रूपाने, कोणी शेंगदाण्याची चटणी असेल की बिस्किट असेल, पाणी असेल, पाण्याच्या बोटल असतील, त्या पद्धतीने आज या ठिकाणी वाटप चालू आहे. आणि त्याच आज आम्ही सोमाटण्याच्या वतीनं येणारे सगळे पवन मावळाच्या देणाऱ्याचं पण आणि जे
काय पाहता, तुम्हाला काय वचन दिलं होतं ज्यावेळेस तुम्ही त्यांना भेटायला गेले?
ज्यावेळेस आम्ही मुख्यमंत्री साहेबांना निवेदन दिलं पायी चालत जाऊन, तेव्हा मुख्यमंत्री साहेब म्हटले होते की आम्ही सकारात्मक आहोत आरक्षणाच्या बाबतीत, पण आता त्याला 4 महिने झाले, त्याच्यानंतर पण एवढी आंदोलनं झाली त्यांनी
तुम्हाला वाटतं की जरांगे पाटलांचे हे प्रयत्न आता यशस्वी होतील?
100% 100% असे, कारण पूर्ण मराठा त्यांच्या पाठीमागे आहे, कुणी कोणता पक्ष धरलेला नाही, मराठा आता एकजुटलेला आहे आणि ती ताकद सरकारला जरांगे पाटलांतर्फे दाखवून दिलेली आहे मराठ्यांनी आणि 100% आरक्षण हे आम्हाला भेटणारच. त्याकरता ते आम्ही समोर ते बोर्ड लावलाय, मुद्दामून लावलाय तो बोर्ड.
तर हे अशा पद्धतीने संपूर्ण मराठा समाज हा मावळ तालुक्यातील सज्ज झालेला आहे. तर अनेक माय भगिनींनी या संपूर्ण जरांगे पाटलांना पाठिंबा देण्यासाठी आता कुठेतरी शिदोरी त्यांनी केलेली, जेणेकरून प्रत्येक मराठ्यांना आणि मराठा कार्यकर्त्यांना शक्ती यावी, हाच यामागचा उद्देश आहे. गणेश दुडम, News18 Lokmat, Maval.